घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपण एक वर्ष झालं एक पांढरीचं कलम आणलं होतं कोकणातून स्वतः जाऊन एक डोंगरामध्ये हुडकून हरिश्चंद्र गडावर पेडेकर गुरुजीकडे गेल्यानंतर ती कलम आता बघा चांगलं फूट 1.5 फूट उंच झाले आणि त्याला दोन कोंबारे फुटलेले आहेत. ह्याची तुम्हाला पांढरीच्या काठीची जवळून आणि स्वच्छ एक व्हिडिओ दाखवतो, कारण आपले एक गुरुबंधू अजित मोडेकर कोल्हापूर यांनी सांगितले की जवळून एक व्हिडिओ बनवा आणि आम्हाला दाखवा एक झाड कसं असतं पांढरीचं. त्यांच्यासाठी एक व्हिडिओ काढीत आहे. हे बघा, पान एक अशा प्रकारे आहेत, असे मस्त पानं आहेत. तर एक कडीपत्त्यासारखे पान वाटतात काही माणसाला, काही कसे पण पानात बदल आहे. पानं बघा अशा प्रकारे आहेत काही. आणि हीच झाड एकदम ओरिजिनल पांढरीचं झाड आहे. आणि जसं तुमचं ही लाकूड उंच होईल तसं याचा कलर बघा खाली असा एक पांढरा पडतो. जसं लाकूड मोठं होईल तसं तसं हेच कलर याचा एक पांढऱ्या प्रकारे कलर येतो. आपण एका मोठ्या बॉटलमध्ये लावलेलं आहे आणि वाळल्यानंतर पानं बघा असे होते. तर ह्याला फुलं एक अशी लिंबुनीच्या फुलासारखी येतात, आपल्या लिंबुनीच्या फुलासारखे फुलं येतात. हे बघा खाली असे दोन झाड आहेत. आज चांगलं ही हाताच्या अंगठे एवढं खाली बुडात झाड झालेलं आहे आणि हे असं हे झाड आहे. या पांढरीच्या झाडाचे भरपूर करावे एवढे कौतुक कमी आहे. असे पानं कडक आहेत आणि एक जरा असं हल्ल्यानंतर झाड थोड्या याचा सुगंध येतो थोडा झाड हल्ल्यानंतर, असं काही येत नाही. आता बघा हे भरपूर वाढलेलं आहे. आता हे कोंबारी वाढायला चालू आहेत असे झाडाचे. इथे एक आता दुसरा एक कोंब निघतोय बघा. ही बघा कवळी नव्हती ह्याची, अशा प्रकारे असे पानं आहेत. आणि हे पांढरीचं ओरिजिनल झाड आपण लावलेलं आहे. ही जर कुणी जरी माहितीवाला असला तर हे बघा पानं अशा प्रकारे झाड आहेत. असे 7 पानं असते त्याला काही ठिकाणी. बघा 2 2 4 5 6 7. मोहरचं पान सर्वात मोठं आहे. आणि पानाची बघा महागाली बाजू बघा, एक तेल वतल्यासारखे पान आहे. एखादा तेलगट पान कसं असतं तसं बघा एकदम शिरा अशा तेलगट आहेत, एकदम शिरा बघा असे बघा हे मागून अशा शिरा आहेत त्याच्या. एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही ह्याची महागाली बाजूसुद्धा बघून घेऊ शकता. असे बघा एकदम तेलकट प्रकारे शिरा आहेत हा. आणि मोहरून बी बघा, मोहरून एक अशा प्रकारे शिरा आहेत ह्याला हो का. आणि ही पांढरीचं ओरिजिनल झाड आहे.
ही डोंगरात गेल्यानंतर तुम्हाला पण कळून जाईल. त्याच ही जवळून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येक माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचावा. आणि हीच पांढरीचं ओरिजिनल झाड आहे. दुसरीनं कुणी दाखविलं ते बी बघा आणि ही झाड बघा, ह्याच्यात काही तीळ मात्र बदल नाही. त्याच्यामुळं प्रत्येक माणसापर्यंत ही व्हिडिओ पोहोचावा, पांढरीचं झाड दाखवा, ही अशा अशा प्रकारे झाड आहे बाबा. आणि ह्याचा उपयोग असे वाळलेले पानं घेऊन तुम्ही त्या पानाची धुरी जरी घरात दिली तर घरात न दिसणाऱ्या डोळ्यानं शक्त्या जरी घरात काही उलटापुलटा करत असतील, करणे कवटाल भानामती असे जरी प्रकार असतील तर ही जरी त्याची पानाची धुरी, पांढरीच्या पानाची धुरी जरी तुम्ही केली लोबान गुगल देऊन तरी सर्व नकारात्मक ऊर्जा पळून जायला काही क्षणातच पळून जातात. जेवढा होईल तेवढा म्हणून ही प्रत्येकापर्यंत झाड दाखवायचा प्रयत्न करा. म्हणून हे बघा झाड दाखवित आहे, ओरिजिनल पांढरीचं झाड. राम राम मंडळी.